श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे रविवार आणि आज आहे गुरुप्रतिपदा. तर एक उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. गुरुप्रतिपदा म्हणजे काय, तर आपल्या गुरूंची सेवा करणं, गुरुची पाठबळ आपल्याला मिळणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि बघा, ज्यावेळेस गुरुचं पाठबळ आपल्याला मिळतं ना, तर त्यावेळेस कोणतीच गोष्ट आपल्यासाठी अशक्य नसते. त्यामुळे आज तुम्हाला गुरुचरित्राचा जे ग्रंथ आहे तर त्या ग्रंथातील 14वा आणि 18वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. याने आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर होतं. त्याचबरोबर मनातील ज्या काही कठीण इच्छा आहेत ना, तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात. तर आता आपल्याला बघायचं आहे की या गुरुप्रतिपदेवरती आपल्याला काय काय उपाय करायचे आहे आणि काय काय सेवा करायच्या आहेत. गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये दिलेला आहे की एक वेळेस जर ईश्वर कोपला तर आपल्याला गुरु वाचवू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वरसुद्धा आपल्याला वाचवू शकत नाही. तर इतकं हे आपल्या गुरूंचं महत्त्व असतं. तर त्यामुळेच तुम्हाला जर आपल्या गुरुचा जे पाठबळ आहे तर ते आपल्या पाठीशी राहावं, अशक्य गोष्टसुद्धा आपल्यासाठी शक्य व्हावे, यासाठी आज संध्याकाळी तुम्हाला हा जो एक उपाय तो करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. तर बघा, आज संध्याकाळी तुमचे जे कोणते गुरु असतील ना, तर त्यांची तुम्हाला थोडीशी सेवा करायची आहे, त्यांचे स्तोत्रांचं मंत्रांचं पठण करायचं आहे. आता जर श्री स्वामी समर्थ महाराज तुमचे जर गुरु असतील तर तुम्हाला घरामध्ये आज गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय वाचायचा आहे. त्याचबरोबर नित्यसेवेमधील म्हणजेच जे स्वामीचरित्र आहेत ना, तर त्यातलं तुम्हाला 3 अध्याय वाचायचे आहे किंवा मग एक संपूर्ण पाठ तुम्ही स्वामीचरित्र सारामृतचा करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. आज तुम्हाला तुमच्या गुरूंची आरती करायची आहे, गुरूंची सेवा करायची आहे. आज घरामध्ये तुम्हाला होईल तेवढी गुरुसेवा करण्याचा प्रयत्न करा, कारण ज्यावेळेस आपला गुरुग्रह मजबूत होतो ना, तर त्यावेळेस आपल्याकडे जे लक्झरी आयटम असतात म्हणजेच काय, घर, बंगला, गाडी जे काही आहे ना, तर ते आपल्याकडे आपोआप आकर्षित होतं. त्यामुळे गुरुचं पाठबळ मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर ह्या सेवा आणि ह्या स्तोत्र आणि मंत्रांचा आज घरामध्ये पठण आवर्जून करा. तर एक उपाय करायचा आहे, आपल्या जीवनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी आणि गुरुचा आशीर्वाद मिळावा यासाठी. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला कापूर घ्यायचा आहे, एखाद्या पंतीमध्ये घ्या किंवा वाटीमध्ये घेतला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्याबरोबर थोडीशी हळद आणि थोडंसं जे काळे किंवा पांढरे जे तीळ असतात ना तर ते घ्यायचे आहे आणि कापूर प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर बसायचं. कापूर प्रज्वलित केल्यानंतर हे जी थोडीशी चिमूटभर हळद आणि काळे किंवा पांढरे तीळ आहे ना तर त्या कापूरमध्ये तुम्हाला टाकायचे आहे. कापूर हा दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा. देवघरासमोरच हा उपाय करायचा आहे. हळद ही आपला गुरु जो मजबूत कुठेतरी कमजोर असतो ना तर तो मजबूत करण्याचं काम हळद करत असते. आणि तीळ हे माता लक्ष्मीला प्रिय आहे. तिळामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते. त्यामुळे या दोन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे आणि ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता हा उपाय जो आहे तर तो तुम्ही कधी करायचा, तर संध्याकाळी तुम्ही 5 नंतर करू शकता किंवा मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालेल. शक्यतो करून संध्याकाळीच करण्याचा प्रयत्न करा, कारण का बघा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये संध्याकाळी येत असते. आणि असं म्हणतात की विष्णू पुराणमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की दिवसभरात 7 वेळेस लक्ष्मी आपल्या दारामध्ये उभी असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही आपण उपाय करतो, सेवा करतो, त्या सर्व माता लक्ष्मी बघत असतात आणि त्यानंतरच ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. पण संध्याकाळी आपलं घर हे पूर्णपणे पवित्र झालेले असतं, कारण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा. आणि उपाय करत असताना नेहमी आपला जो मुख्य दरवाजा असतो ना तर तो उघडा ठेवायचा, त्यानंतरच उपाय करायचे असतात. याने काय होतं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. नक्की हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.